उसने घेतलेले पैसे परत मागितल्याने चौघांनी मिळून पती पत्नीसह मुलगा व मुलीला बेदम मारहाण करून गंभीर जखमी केले. ही घटना सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी फताटेवाडी, तालुका दक्षिण Solapur येथे सकाळी दहा ते साडेदहा वाजण्याच्या सुमारास घडली. अनिल जगन्नाथ चव्हाण, वय सत्तेचाळीस, राहणार फताटेवाडी, तालुका दक्षिण Solapur यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अमोल राजेंद्र राठोड वय तीस, प्रकाश भोजू राठोड वय बत्तीस, युवराज भोजू राठोड वय पस्तीस, सुरेखा प्रकाश राठोड वय अठ्ठावीस या चौघांविरोधात वळसंग पोलीस ठाण्यात सतरा जून रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी याबाबत सांगितले की सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास फताटेवाडी येथे घेतलेले पैसे परत मागण्यासाठी फिर्यादी हे गेले असता चौघांनी मिळून फिर्यादीला हेल्मेट, काठीने, लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. यानंतर पत्नी वनिता, मुले समर्थ व वेदिका यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ करत ठार मारण्याची धमकी दिली. यावेळी घटनास्थळावर बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. घटनेनंतर जखमी झालेल्या चौघांवर रुग्णालयात उपचार करण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.